की मानसिक कारणामध्ये अँझायटी, डिप्रेशन हे दोन मेन कारण आहे. जर तुमच्या मनामध्ये, तुमच्या डोक्यामध्ये काहीतरी विचार असतील, अँझायटी असेल, डिप्रेशन असेल, तुमचं बॉस काहीतरी तुमच्यावर चिडलेला आहे, तुमच्यामुळे काम होत नाहीये, की हे मानसिक पण असू शकतं आणि शारीरिक पण असू शकतं. बस दोनच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. मानसिक आता जर तुम्हाला आहे का नाही कसं ओळखायचं? जर तुम्ही हे कारण समजले, आपल्या मनामध्येच ठेवतात, गुप्त ठेवतात, त्यांना वाटतं की कोणाला सांगायला नाही पाहिजे, कोणतरी आपल्याला काय बोलेल अशी त्यांना भीती असते, कोणी आपल्याला नपुसंक बोलेल असं त्यांना भीती वाटते आणि त्याच्यामुळे ते कोणाला सांगत पण नाही. नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या या व्हिडिओमधून आपण नपुंसकता का येते, त्याचे मुख्य कोणते कारण आहेत, त्यांचे मुख्य कोणते लक्षणं आहेत, या सर्व विषयी आपण इन शॉर्ट थोडक्यात आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी सातत्याने तुम्हाला मार्गदर्शन, काउन्सिलिंग आणि सेक्स एज्युकेशन द्यायचा माझ्या क्लिनिकद्वारा किंवा या व्हिडिओद्वारा मी नेहमी प्रयत्न करीत आलेलो आहे. मित्रांनो, खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांना, मैत्रिणींना शेअर करा. मित्रांनो, ह्या विषयावर खुली चर्चा होणं खूप म्हणजे गरजेची आहे, आज काळाची गरज पण आहे. कारण की बरेच लोक असे आहेत की लैंगिक समस्या म्हटलं तर ते घाबरतात, आपल्या मनामध्येच ठेवतात, गुप्त ठेवतात, त्यांना वाटतं की कोणाला सांगायला नाही पाहिजे, कोणतरी आपल्याला काय बोलेल अशी त्यांना भीती असते, कोणी आपल्याला नपुसंक बोलेल असं त्यांना भीती वाटते आणि त्याच्यामुळे ते कोणाला सांगत पण नाही. ते इतके घाबरून जातात, इतके अँझायटी आणि डिप्रेशनमध्ये चालले जातात की केव्हा केव्हा सुसाईड पर्यंत पण त्यांच्या डोक्यामध्ये विचार येतात. हे माझ्या क्लिनिकमधून बऱ्याच लोकांच्या पेशंटच्या हिस्ट्रीमधून मला आढळून आलेलं आहे. तर आज आपण या नपुंसकतेचे मेन कारण काय आहे ते समजून घेऊया. जर तुम्ही हे कारण समजले आणि ज्या कारणाला दूर तुम्ही जर प्रॉपरली केलं तर मला वाटतं की तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला नपुंसकता येण्याचं काही कारणच नसणार. मित्रांनो, नपुंसकता जी असते हे तुम्ही थोडक्यात म्हणजे बेसिक समजून घ्या की हे मानसिक पण असू शकतं आणि शारीरिक पण असू शकतं. बस दोनच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. मानसिक आता जर तुम्हाला आहे का नाही कसं ओळखायचं, हे मानसिक जे कमजोरी असते किंवा नपुंसकता असते ही ऑल ऑफ सडन येते. म्हणजे कालपर्यंत तुम्ही बरे होता, कालपर्यंत तुम्हाला प्रॉपर इरेक्शन यायचं आणि ऑल ऑफ सडन तुम्हाला आज इरेक्शन येत नाही, समजून जायचं की याला कारण मानसिक आहे. आणि आता शारीरिक नपुंसकता कशी असते, शारीरिक कम नपुंसकता जी आहे हळूहळू हळू त्याचं रूप धारण करते आणि थोडं थोडं प्रमाणात जास्त जास्त वाढत जाते आणि एक दिवस असा येतो की किती काही प्रयत्न केला तरी आपल्याला इंद्रियामध्ये आपल्याला कठोरता येत नाही, त्याला आपण म्हणतो शारीरिक. आता मानसिक लक्षणे कोणती असतात मानसिक कारणाची? जनरली असं आढळून आलेलं आहे की मानसिक कारणामध्ये अँझायटी, डिप्रेशन हे दोन मेन कारण आहे. जर तुमच्या मनामध्ये, तुमच्या डोक्यामध्ये काहीतरी विचार असतील, अँझायटी असेल, डिप्रेशन असेल, तुमचं बॉस काहीतरी तुमच्यावर चिडलेला आहे, तुमच्यामुळे काम होत नाहीये किंवा घरी काही अडचण आहे किंवा नवरा बायकोचे भांडणं झाले, असे काही झालं तर तुमच्या मनामध्ये एक अँझायटी डेव्हलप होते आणि डिप्रेशनमध्ये त्याच्यावर रूपांतर होतं आणि त्याच्यामुळे काय होतं की आपले हार्मोन्स कमी होतात आणि त्याच्यामुळे आपली जे काम इच्छा आहे ती कमी होते. आणि तुम्हाला मी नेहमी सांगत असतो की सेक्च्युअल सायकल ही आपल्या इंद्रियामध्ये तयार होत नाही, तर आपल्या मेंदूमध्ये तयार होते. तर मेंदूमध्ये जेव्हा विचारच येणार नाही तर हार्टला संदेश जाणार नाही, हार्टला संदेश जाणार नाही तर हार्ट आपल्या इंद्रियाकडे रक्त पाठवणार नाही, अशी शृंखला असते. तर तुम्ही समजून घ्यायचं की जेव्हा केव्हा मानसिक आजार जर तुम्हाला असतील किंवा त्याचे काही गोळ्या औषध घेत असाल तर नक्कीच तुम्हाला नपुसंकताही येऊ शकते. आता आपण शारीरिक कारणाकडे वळू वळूया. शारीरिक कारण म्हणजे कोणते असतात मेन कारण? सगळ्यात मेन कारण मी माझ्या चाळीस वर्षाच्या अनुभवातून जर बघितलं तर ते आहे ओबेसिटी, सेकंड आहे डायबिटीज, थर्ड आहे हाय कोलेस्ट्रॉल, चौथा आहे हाय बीपी हे आणि पाचवं आहे थायरॉइड. हे पाच जर आजार तुमच्या शरीरामधील याच्यापैकी एकही आजार असेल तर नक्कीच तुम्हाला नपुसंकता येऊ शकते. आता हे शारीरिक आजारामुळे नपुसंकता काय येते की बघा, तुम्ही जर ओबेज असाल तर तुमचं हार्ट वीक असणार. दुसरं, तुम्ही जर हार्टचे प्रॉब्लेम असलाल तरी तुम्हाला हार्टचं पंपिंग कमी होणार. तुम्हाला ॲथेरोस्क्लेरोसिस किंवा हाय कोलेस्ट्रॉल असाल तर नक्कीच रक्तवाहिन्यामध्ये काही काही रक्तामध्ये वाहण्यामध्ये अडथळा तुम्हाला असू शकतो. थायरॉइडमुळे काय होतं की आपले जे टेस्टोस्टेरॉन हार्मोन्स आहेत ते कमी हार्मोन्स निघतात आणि त्याच्यामुळे काय होतं की हार्मोनल इम्बॅलन्स होऊन आपल्याला नपुसंकता येऊ शकते. आणि पाचवं कारण आहे डायबिटीज. डायबिटीजमुळे काय होतं की आपल्या रक्तवाहिन्या ज्या आहेत ते लवचिक होतात आणि जितक्या फास्ट म्हणजे रक्त फेकायला पाहिजे आपल्या इंद्रियाकडं तितकं आपला हार्ट पण फेकत नाही आणि आपल्या रक्तवाहिन्या पण वाहून आणत आणि त्याच्यामुळे आपल्याला इरेक्शन प्रॉपर येत नाही. तर हे जर कारण तुम्हाला समजले असतील तर आता याला दूर करण्यासाठी काय करायचं आहे, सिंपल तुम्हाला फॉर्म्युला सांगतो. घरच्या घरी कुठे काही अश्वगंधा शिलाजीत औषधी घ्यायची गरज नाही आणि डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषध घ्यायची पण नाही. काय करायचं आहे, अँझायटी डिप्रेशन तुम्हाला आलं असेल, तुम्ही जर खूप विचार करत असाल, तुम्हाला प्रॉपर झोप लागत नसेल तर समजून जायचं की आपल्या डोक्यामध्ये अँझायटी आणि डिप्रेशन आहे आणि त्यासाठी आपल्याला रोज सकाळी अर्धा तास प्राणायाम आणि योगा हे दोन गोष्टी करणं अत्यंत महत्वाचं आहे. Simple formula, no medicine. आणि जर शारीरिक कारण असेल तर आता आपल्याला बघा, तुम्हाला मी सांगतो, कोणताही आजार असो, डायबिटीज असो, बीपी असो, कोणताही आजार असो, तुम्ही डॉक्टरांकडे गेला, त्या फॉरेनच्या डॉक्टरांनी औषधी काढलेल्या आहेत, त्या शास्त्रज्ञांनी ते तुम्हाला लिहून देतात आणि लाईफ लॉंग तुम्हाला औषध घ्यायला सांगतात. कारण तुम्हाला माहित आहे की मधुमेहासाठी किंवा ब्लड प्रेशरसाठी, थायरॉइडसाठी टेम्पररी अशी क्युअर करणारी कोणतीही औषधी मार्केटला उपलब्ध नाही. औषध घेत राहायचं, घेत राहायचं, घेत राहायचं. पण त्याच्यासाठी तुम्हाला आता वेलबिंग क्लिनिक्स आता भरपूर उघडलेले आहेत. वेलबिंग क्लिनिकमध्ये आम्ही काय करतो की आम्ही तुम्हाला डायबिटीजची, बीपीची, थायरॉइडची औषधी चालूच करत नाही, कारण की आम्हाला माहित आहे की ही औषध जर चालू केली ते लाईफ लॉंग तुम्हाला घ्यावं लागतात, एकही दिवस तुम्हाला खाडा पाड-, पाडता येत नाही. तर मग आम्ही काय करतो की ज्या कारणामुळं हे जे तुमचे मेटाबॉलिक डिसऑर्डर झालेले आहेत त्या कारणाला शोधून आम्ही त्या कारणावर तुमचं वजन कमी करण्यासाठी, सगळ्या गोष्टी करण्यासाठी, तुमचं हार्ट मजबूत करण्यासाठी, तुमच्या रक्तातील शुगर कमी करण्यासाठी आम्ही काही तुम्हाला एक्सरसाइज, डाएट वगैरे सगळं सांगतो आणि त्याच्यामुळे त्या वेलबिंग फॉर्म्युल्यामुळं तुमचे आजार कायमचे दूर होऊ शकतात, हे तुम्ही लक्षात ठेवा. पण तुम्हाला सोपं काम पाहिजे, डॉक्टरांकडे गेलं, बीपी चेक केलं, डायबिटीज चेक केलं, एक टॅबलेट दिली, रोज सकाळी एक घ्यायला काय हरकत आहे, घरी सकाळी नाश्ता केला, दोन गोळ्या घेतल्या आणि चालले आपल्या ऑफिसला. असं न करता थोडासा विचार करा की या औषधी जितक्या चांगल्या आहेत त्याचे काही दुष्परिणाम पण आहेत ना, तर ते साईड इफेक्ट टाळण्यासाठी फक्त औषधीवर तुम्ही अवलंबून राहत आहात, इतकं तुम्ही म्हणजे मेंटली कमजोर आहात. मी म्हणतो या औषध घेण्याची काही गरजच नव्हती. जर तुम्हाला बेसिक याचं कारण समजलं असेल आणि ते कारण जर तुम्ही दूर केलं तर मला वाटतं या औषधी घ्यायची गरज नाही. कारण की कोणतेही कारण असो आपण त्याला दूर करू शकतो, त्याच्यावर वर्कआउट करू शकतो, त्याला आपण चांगल्यात चांगलं आपण स्वतः ट्रीटमेंट करू शकतो. आणि आता तुम्हाला काय वाटतं की अश्वगंधा शिलाजीत घ्यायचं आणि या लैंगिक समस्या दूर करायची असं नसतं. कारण की पहिले आपल्याला कारण शोधावं लागेल ना. अश्वगंधा शिलाजीत तुम्ही किलोने खाल्लं आणि तुम्हाला डायबिटिक इरेक्टाईल डिस्फंक्शन असेल तर ते दूर होणार नाही, किंवा ते हार्मोनमुळे असेल तर ते दूर होणार नाही. अश्वगंधा हे मानसिक आजारासाठी आहे आणि शिलाजीत हे फक्त हिमोग्लोबिन वाढण्यासाठी एक पदार्थ आहे. हे तुम्ही इतकं फक्त लक्षात ठेवा. शिलाजीतपेक्षा काही पटीनं जास्त आमच्याकडे इंजेक्शन्स आहेत, टॅबलेट्स आहेत, काही पटीनं जास्त ज्याच्यामध्ये हिमोग्लोबिन खूप चांगलं आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला माझं बेसिक गोष्टी समजल्या असतील तर तुम्हाला त्याच्यावर वर्कआउट करणं गरजेचं असतं. घरच्या घरी तुम्ही हे ट्रीटमेंट करू शकता आणि खरोखर तुम्हाला सांगतो, तुम्हाला कोणत्याही औषधाची आणि डॉक्टरांची गरजच पडणार नाही. हाच माझा मुख्य उद्देश आहे या व्हिडिओचा. आणि खरोखर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या भरपूर मित्रांना शेअर करा, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा की जेणेकरून त्यांची मार्केटमध्ये होणारी ऑनलाईन म्हणा किंवा बंधू लोकांपासून जी पैशाची लूट चालू आहे ती लूट थांबू शकते. धन्यवाद मित्रांनो.